City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बैठक संपन्न. पक्षवाढीसाठी कार्यकर्त्यांनी मागचे सर्व विसरून नवीन पक्ष बांधणीसाठी प्रयत्न करा. संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते व रावेर लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांची नियुक्ती संपर्क प्रमुख झाल्यापासून तालुका संघटना वाढीसाठी पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक घेत आहेत. आज चोपडा येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत पदाधिकारी व कार्यकर्त्यांची काही प्रमाणावर अनुपस्थिती जाणवली, परंतु येणाऱ्या वेळेस ज्यांना निरोप पोहोचला असेल, नाही पोहोचला असेल असे सर्व शिवसैनिकांना बोलावून संघटन वाढवण्यासाठी प्रयत्न करण्याचा सल्ला दिला. मागचे पुढचे सर्व हेवेदावे दूर करून जे एकनिष्ठ खरे शिवसैनिक आहेत त्यांना सोबत घेऊन हा वटवृक्ष वाढवायचा असल्याचं देखील यावेळी सांगितले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
माझ्यामध्ये सर्वच गुण चांगले असं नाही, माझ्यामध्ये एक दोन गुण वाईटही असते. प्रत्येकामध्ये गुण असतात, वाईट बी असतात, चांगले बी असतात. आपण त्याच्यामधून काय गुण घेतला पाहिजे हे आपल्यावर. देवदयाना असेल यांच्यामध्ये काय गुण आहेत ते घेतले पाहिजे, त्यांचे वाईट गुण नाही घेतले पाहिजे, त्यांच्यामध्ये काय गुण ते घेतले. अशा पद्धतीनं आपल्याला पुढच्या काळामध्ये संघटना वाढवायची. पुढच्या येताना आपल्या शहरामध्ये, आता शहरामध्ये पदाधिकारी मोठं शहर आहे, चोपडा शहर म्हणजे एक नंबरचं जिल्ह्यामध्ये शहर म्हणजे चाळीसगाव, दोन नंबर भुसावळ, तीन नंबर चोपडा जिल्ह्यामध्ये. आणि चोपड्या शहरामधून तिथे पदाधिकारी पाहिले तर हात उचलले तर चार तालुके. मी आता काल जामनेर, मुक्ताईनगर, बोदवड, रावेर चार तालुक्याच्या बैठका मी जिल्हा प्रमुखांकडे घेऊन आलो. जिल्हा प्रमुखांनी निरोप दिले, खाली तालुका प्रमुखांनी निरोप दिले. तर तालुका प्रमुखांनी कोणाला दिले जिल्हा प्रमुखांना माहित आहे किंवा मलाही माहित आहे, पण ती जबाबदारी दिली होती, त्यांनी निरोप दिले, त्याप्रमाणे लोक आले. काही ठिकाणी कमी आले, काही ठिकाणी जास्त आले. पण मी ते बैठकीला कमी संख्या येण्याचं जे कारण आहे तेही मला माहिती, मला उत्तरही माहिती आहे आणि प्रश्नही माहिती आहे. प्रश्न काय आहे त्याचं उत्तर काय आहे ते बी मला माहिती. म्हणून आता अडतीस वर्षापासून जो वसा घेतला आहे तो वसा कधी सोडला नाही.
त्यानंतर राजा छत्रपती शिवाजी महाराज, घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षण पुरस्कर्ते महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांना वंदन करून आपले सर्वांचे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा, उद्धवसाहेब ठाकरे आणि आदित्यसाहेब ठाकरे. आजच्या या बैठकीला जिल्हा प्रमुख दीपक भाऊ, उपजिल्हा प्रमुख गोपाल भाऊ, तालुका प्रमुख महिला आघाडी, माजी तालुका प्रमुख, आमचे जुने सहकारी डॉक्टर भाऊसाहेब आणि आमचे इथे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख चंद्रकांत शर्मा आणि सर्व या ठिकाणी पदाधिकारी. मी फक्त दोन तीन गोष्टी या ठिकाणी विचारणार आहे, फक्त हात उंच करायचा. चोपड्या शहरामधले चोपड्या शहरामध्ये किती पदाधिकारी आणि कार्यकर्ते पदाधिकारी किती उपस्थित आहेत चोपड्या शहरात? आणि मला वाटतं विधानसभेला लोकसभेला आपण भेटू असतो. आता विधानसभेला जवळजवळ आता सहा महिन्याच्या वरती झाले, तोपर्यंत आपल्या बैठकांनी, आपला संपर्काने, कॉन्टॅक्टने माझ्या असेल, तालुका प्रमुखाच्या असेल, उपजिल्हा प्रमुखाच्या असेल, खालच्या पदाधिकाऱ्यांच्या असेल, सर्वांच्याच होईल आपला समन्वय एकमेकांशी नाही. कारण की विधानसभेचे निकाल असे लागले की साहजिकच त्याच्यावरून पदाधिकारी असेल, शिवसैनिक असेल, कार्यकर्ता असेल, हा थोडासा हरला, मनाने हरला आणि त्याच्यामुळे तो थोडा म्हणजे पुढे गेला नाही, पण त्याचं काम तो काय करायचं बुवा, एवढा आपण मेहनत केली, यश आलं नाही, या परिस्थितीमधून तो घरी बसलेला. हे सर्व दूर आहे, कुठे कमी आहे कुठे जास्त आहे, पण सर्व महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आहे. या ठिकाणी दीपक भाऊ बोलले की तुला मोठं टेन्शन आलं पैशाच्या बाबतीत. पैशाच्या बाबतीत मी टेन्शन घेतच नाही आणि संघटना वाढीला पैसा लागतच नाही, निवडणुकीला पैसा लागतो. संघटना वाढीला पैसा लागत नाही, निवडणुकीला लागतो. आणि मी टेन्शन मध्ये यासाठी आहे आजपासून ज्या दिवसापासून सामन्याला सकाळी सहाला मी पेपर पाहिला तेव्हापासून मी टेन्शन टेन्शन अशासाठी आहे, ज्याला काम करायचं त्याला टेन्शन आहे, ज्याला काम करायचं नाही त्याला टेन्शन नाही. आणि म्हणून मी टेन्शन. मी जेव्हा ते नाव डिक्लेअर झालं सामन्यामधून आणि मी पेपर पाहिला तर मला बरेचसे फोन आले, ते मुंबईला आले. म्हटलं नाही, मी घरीच आहे. मी झोपेतून उठलो आणि पेपर पाहिला सहा वाजेला, तेव्हा मला कळालं. तेव्हा फोन चालू झाले. शिवसेना भाजपचं सरकार आलं, मनोहर देसाई मुख्यमंत्री झाले, तेव्हा निवड मंडळावर एका आठ दिवसापूर्वी शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि संजय राऊत साहेब यांनी माझ्यावर शिवसेना उपनेते आणि त्यांच्यासोबत रावेर लोकसभा आणि नंदुरबार जिल्हा या दोन ठिकाणच्या संपर्क प्रमुखाची जबाबदारी दिली आणि ती जबाबदारी दिल्यानंतर मी हा दौरा जिल्हा प्रमुखांच्या <clears throat> सोबतीने हा दौरा आखला आणि काल जामनेर, बोदवड, मुक्ताईनगर आणि रावेर अशा चार तालुक्यांच्या बैठका काल संपन्न झाल्या आणि आज चोपडा, यावल तालुका आणि भुसावळ तालुका ह्या बैठका आज होत आहेत. या ठिकाणी ही प्रथम बैठक होती. या ठिकाणी सर्व पदाधिकारी जे प्रमुख आहेत ते या ठिकाणी उपस्थित होते. त्या सर्वांना सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. आगामी काळामध्ये संघटना आपल्याला कशी बांधायची, कशी वाढवायची आहे त्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि त्या सूचनेचे सर्व पदाधिकारी हे तंतोतंत पालन करतील आणि भविष्यामध्ये चार सहा महिन्याने ज्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका येणार आहेत त्या निवडणुकाला आम्ही सामोरं जाणार आहोत.
भाऊ, येणाऱ्या आगामी जे स- निवडणुका आहे स्थानिक स्वराज्य, हे स्वबळावर निवडा निवडणूक लढा लढवली गेली पाहिजे की आपल्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून?
अजून त्याला वेळ आहे. वरिष्ठ जसा आदेश देतील त्याप्रमाणे या ठिकाणी युती असेल तर युती केली जाईल आणि व्यक्ती सेपरेट असेल तर सेपरेट लढवलं जाईल, पण वरच्या पदाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार ती पुढील रणनीती ठरवली जाईल.
भाऊ, सध्या दोघं ठाकरे बंधू एकत्र यावे असे स्था खालचे जे पदाधिकारी यांचं मत आहे. काय आपल्या जिल्ह्याची काय स्थिती आहे?
ठाकरे हा महाराष्ट्राच्या ठाकरे ब्रँड आहे आणि सर्व महाराष्ट्रातील तमाम मराठी बंधूंना असं वाटतं की दोघं ठाकरे बंधू एकत्र आले पाहिजेत, की आजची महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे, कोलांट्या उड्याची परिस्थिती, आपले सर्व उद्योग दुसऱ्या राज्यात पळवणे, हे जे सर्व मुंबईला खालसा करण्याचं काम चाललेलं आहे, म्हणून मराठ्या माणसाच्या हृदयामधून एक आवाज येतोय आणि तो आवाज सांगतोय की दोघं ठाकरे बंधूंनी एकत्र झालं पाहिजे.
भाऊ, शिवसेनेचं एक ब्रीद वाक्य आहे, प ऐंशी टक्के स समाजकार्य आणि वीस टक्के राजकारण. हे कुठंतरी पदाधिकाऱ्यांना विसर पडलेला दिसतोय. तसं कुठेच आता शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, नागरिकांचा प्रश्न आहे, त्याच्यावर आवाज उठवताना दिसत नाही. काय सांगणार?
तुमचं म्हणणं बरोबर आहे. थोडं संघटना असेल, घरचा परिवार असेल, भरती ओटी येतच असते. आणि मी आज बैठकीमध्ये सांगितलं की शिवसेना वाढण्यासाठी आपल्याला तीन माध्यम आहेत, समाजसेवा, आंदोलन आणि मदत कार्य. या तीन माध्यमातून ही संघटना वाढू शकते. आणि कालच आम्ही या जळगाव जिल्ह्यामध्ये जो अवकाळी पाऊस झाला त्या अवकाळी पावसाच्या संदर्भामध्ये आम्ही ठिय्या आंदोलन प्रत्येक तहसीलवर करण्याचा प्रयत्न काल केलेला आहे. आणि येत्या आठ दिवसामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी जळगावला जे